नमस्कार, मी संकेत आणि आपण पाहत आहात Mumbai Outlook. आज 6 डिसेंबर म्हणजे बाबासाहेब डॉक्टर आंबेडकरांचा 68वा महापरिनिर्वाण दिन आहे. बाबासाहेबांना वंदन करण्यासाठी, अभिवादन करण्यासाठी लाखोच्या संख्येने लोक या चैत्यभूमीच्या परिसरामध्ये येत असतात, चैत्यभूमीवर येत असतात. मेणबत्त्या असतील, फुलं असतील, यांनी त्यांना अभिवादन करत असतात, आपलं ग्रॅटिट्यूड त्यांच्याप्रती व्यक्त करत असतात. अशातच ज्यावेळी आपण बाबासाहेबांना नमन करतोय, बाबासाहेबांना आठवतोय, त्यांच्या आठवणी ताज्या करतोय, त्याचवेळी बाबासाहेबांचं हे कथन देखील नक्कीच आपल्याला आठवायला पाहिजे. त्या कथनामध्ये बाबासाहेब असं म्हणतात की जर भारताची लोकशाही ही आपल्याला चिरायू करायची असेल, ती सफल करायची असेल तर नेमकं काय केलं पाहिजे. दोन गोष्टी बाबासाहेब त्यामध्ये सांगतात आणि त्याच दोन गोष्टी नेमक्या आज भारतामध्ये नाहीशा झालेल्या आहेत आणि त्यामुळे असा प्रश्न निर्माण होतो की काय भारताची लोकशाही संपली आहे का, धोक्यात आहे का? आणि या प्रकारच्या चर्चा ज्या आहेत त्या आपण दिवसेंदिवस बघत आलेलो आहोत. बाबासाहेब आंबेडकर ज्या दोन गोष्टी सांगतात, ज्या दोन गोष्टींचं पालन केलं, त्या लागू केल्या तर भारताची लोकशाही चिरायू होऊ शकते, ती सफल होऊ शकते. त्या दोन गोष्टींपैकी एक गोष्ट अशी आहे, ते म्हणतात की जर भारतातली लोकशाही वाढवायची असेल तर त्यासाठी एक गोष्ट जी सगळ्यात महत्त्वाची आहे ती म्हणजे मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका. आपल्या सर्वांना माहिती आहे की EVMवरती जे आरोप होत आहेत, EVMच्या माध्यमातून जे मतांची धांदली केली जाते, वोट चोरी केले जात आहेत, अशा प्रकारचे आरोप होत आहेत. मारकडवाडी हे जे गाव आहे त्या गावातले लोक जे निवडणूक आयोगाने ज्या निवडणुका घेतल्या त्यांच्या त्या त्या निवडणुकांपासून ते संतुष्ट नाही आहेत. ते म्हणाले की आम्हाला पुन्हा एकदा बॅलेट पेपरवर निवडणुका हव्यात. म्हणजे लोकांचा EVMवरती आणि संपूर्णच एकंदरीत निवडणूक आयोगाच्या प्रक्रियेवरती विश्वास राहिलेला नाही आहे. त्यामुळे भारतामध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होत आहेत यावरती प्रश्नचिन्ह लागलेलं आहे. दुसरी गोष्ट बाबासाहेब म्हणतात की जर लोकशाही चिरायू करायची असेल तर दुसरी गोष्ट म्हणजे भारतामध्ये मजबूत विरोधी पक्ष असला पाहिजे, परंतु तो विरोधी पक्ष देखील आपल्याला बघायला मिळत नाहीये. महाराष्ट्राचं जर उदाहरण घेतलं तर राज्यामध्ये ज्या निवडणुका झाल्या त्याच्यानंतर महाविकास आघाडी जे विरोधी पक्षाच्या भूमिकेमध्ये होते त्यांचं असं म्हणणं आलं की त्यांना या निवडणुका मान्य नाही आहेत, परंतु तरीही त्यांनी ह्या निवडणुकीच्या विरुद्ध किंवा एकंदरीत ज्या संपूर्ण निवडणुकीच्या प्रक्रियेच्या विरुद्ध कोणत्याही प्रकारचं ठोस पाऊल उचललेलं नाही आहे. ते रस्त्यावर उतरून आंदोलन करत नाही आहेत, ते केवळ सह्या घेत आहेत. काँग्रेसच्या माध्यमातून सह्या घेण्याचा कार्यक्रम आहे, उद्धव ठाकरेंच्या माध्यमातून निवडणूक आयोगाला पत्र देण्यात येत आहे, तर शरद पवार जे आहेत ते त्यांच्या माध्यमातून, त्यांच्या पक्षाच्या माध्यमातून हा सगळा मामला जो आहे तो कोर्टामध्ये घेऊन जाणार आहे. आता याला किती वेळ जाणार, त्या किती वेळ जाणार आणि त्याचबरोबर पुढच्या निवडणुका येतील का, हा एक मोठा प्रश्न आहे. त्यामुळे भारतामध्ये मुक्त, निष्पक्ष आणि पारदर्शक निवडणुका होत नाही आहेत. त्यासोबतच भारतामध्ये मजबूत असा विरोधी पक्ष नाही आहे, राज्यात नाही आहे आणि भारतामध्ये देखील नाही आहे. आणि भाजपची तर नीतीच अशी आहे की जेवढे विरोधी पक्ष आहेत त्या सर्व विरोधी पक्षांना संपवून केवळ आणि केवळ भाजपच सत्तेत राहायला पाहिजे, त्याला कोणीही चॅलेंज करता कामा नये. ही जी पॉलिसी, ही जी नीती भाजपची आहे, त्यामुळे देखील देशाची जी लोकशाही आहे ती धोक्यात आहे, असा प्रश्न उपस्थित झालेला आहे.